आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. उत्तर प्रदेशमधल्या हाथरस जिल्ह्यातल्या फुलराई गावात सत्संगादरम्यान चेंगराचेंगरीमुळे झालेल्या दुर्घटनेत आतापर्यंत 121 लोकांचा मृत्यू झालाय. 28 जण गंभीर जखमी असून त्यांच्यावर आग्रा, अलीगड आणि हाथरसमध्ये विविध रुग्णालयात उपचार सुरू आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी आज घटनास्थळाला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. तसंच हाथरस जिल्हा रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस केली. उत्तर प्रदेश पोलिसांनी हा सत्संग आयोजित करणाऱ्या स्वयंघोषित आध्यात्मिक बाबाच्या शोधासाठी मैनपुरी जिल्ह्यातल्या रामकुटीर चॅरिटेबल ट्रस्टवर काल रात्री छापे टाकले. राज्यसभेचं आजचं कामकाज सुरू झाल्यानंतर उत्तर प्रदेशात हाथरस इथं झालेल्या दुर्घटनेतल्या मृतांना आदरांजली वाहण्यात आली. या घटनेतील जखमींना वैद्यकीय मदत देण्यासाठी आवश्यक पावलं उचलली जात आहेत. या प्रकरणाच्या चौकशीसाठी समिती स्थापन केली आहे, अशी माहिती राज्यसभेचे अध्यक्ष जगदीप धनखड यांनी दिली. अशा घटना रोखण्यासाठी विशेष कायदा करावा, अशी सूचना राज्यसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी आपल्या निवेदनात केली. त्याआधी सभागृहात माजी दिवंगत सदस्यांनाही आदरांजली वाहण्यात आली. भारताच्या पहिल्या सौर अभियानाच्या आदित्य L1 या अंतरिक्षयानानं सूर्य आणि पृथ्वी दरम्यानच्या L1 या बिंदूभोवती आपली पहिली प्रदक्षिणा पूर्ण केली आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोनं ही माहिती दिली. यासोबतच या यानाचं दुसऱ्या प्रभामंडळ कक्षेत स्थानांतर करण्याची तयारी पूर्ण झाल्याचंही इस्रोनं सांगितलंय. आदित्य L1 हे यान गेल्या वर्षीच्या 2 सप्टेंबरला प्रक्षेपित करण्यात आलं होतं. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज व्यवहार सुरू होतानाच जोरदार उसळी घेत विक्रमी 80,000चा टप्पा पार केला. शेअर बाजाराची ही आतापर्यंतची उच्चांकी पातळी आहे. सेन्सेक्स 572.32 अंकांच्या वाढीसह 80,013 अंकांवर उघडला, तर राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टी देखील 167 अंकांच्या वाढीसह 24,991.75 अंकांवर उघडला. 5 T20 सामन्यांच्या मालिकेसाठी भारतीय संघ काल रात्री झिम्बाब्वे इथं दाखल झाला. शुभमन गिल याच्या नेतृत्वात आणि ज्येष्ठ क्रिकेटपटू VVS Laxman यांच्या मार्गदर्शनात 6 जुलै ते 14 जुलै दरम्यान भारतीय संघ ही मालिका खेळणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.